मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे फ्रेंडली आणि नाॅन फ्रेंडली फूड म्हणजे काय? बघूया तर काय. फ्रेंडली आणि नाॅन फ्रेंडली फूड या नावाखालीच याचा अर्थ सामावलेला आहे. फ्रेंडली म्हणजे शरीरासाठी मित्रवत ठरणारा आहार, तर नॉन फ्रेंडली म्हणजे असा आहार जो शरीरासाठी हानिकारक ठरतो. अशा पदार्थाची यादीच बघूया आपण. फ्रेंडली फूड काय ते बघूया. कडधान्य. स्वतःला कडधान्य खायची सवय लावून घ्या. कोणत्याही स्थितीत कडधान्य शरीरासाठी उपयुक्त ठरतात. ती अतिशय पौष्टिक असतात. कडधान्याशिवाय चणा डाळ किंवा मूग डाळ रात्रभर भिजत ठेवा आणि सकाळी नाश्त्यामध्ये खा. जर तुम्हाला नुसती कडधान्य खाणं आवडत नसेल तर त्यावर कांदा, टोमॅटो, लिंबू इत्यादी मिसळून खा. त्यामुळे आरोग्यास फायदा होईल. ग्रेन सिरियल काय बघा. गव्हाची चपाती, बाजरीची भाकरी, मक्याची रोटी इत्यादी धान्याचा वापर करून बनलेले पदार्थ शरीराला सर्व प्रकारच्या पोषक घटकाची पूर्तता करतात. सलाड काय बघा. सलाद तर कोणत्याही पदार्थाबरोबर चांगलेच लागते. काकडी, कांदा, टोमॅटो, गाजर, मुळा आणि लिंबू इत्यादीचा समावेश तुमच्या रोजच्या आहारात करा. यामुळे आजार आणि लठ्ठपणा दोन्ही दूर राहण्यास मदत होईल. Very good. फळं आणि ज्यूस. आहाराबरोबरच चांगल्या आरोग्यासाठी फळांचे सेवनही करायला हवे. फळं अख्खी किंवा त्याचा ज्यूस या स्वरूपात खाऊ शकता. पुढे बघा मित्रांनो, भाज्या. हिरव्या भाज्या आरोग्यासाठी वरदान ठरतात. पण याचा अर्थ असा नव्हे की इतर भाज्या खाऊ नये. लाल, पिवळी, जांभळी, पांढरी सर्व रंगाच्या भाज्या आलटून पालटून खाव्या. लसणाच्या सेवनाने तोंडाला सुगंध येतो. लसणाच्या सेवनाने तोंडाला दुर्गंध येतो. म्हणून अनेक जण लसणाचे सेवन करणे टाळतात. पण लसणाच्या सेवनाने रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. लसणाचे सेवन करणाऱ्या व्यक्तींना हृदयाशी संबंधित आजार, पोटात गॅस होणे, अपचन आणि हायपरटेन्शन कमी प्रमाणात होतात. Very good. याशिवाय मध आणि आवळ्याचे सेवनही अवश्य करा.
नाॅन फ्रेंडली फुड काय ते बघा आता. मटण, मासे, चिकन आणि अंडी. तुम्ही स्वतः विचार करा की जेव्हा एखाद्या कोंबड्याला कापणार असतात तेव्हा तो स्वतः किती तणावाखाली असतो. तसंच जेव्हा तुम्ही तणावाखाली असता आणि अन्नाचे सेवन करता तेव्हा अन्न विष बनते. कोंबडा, मासा यांना जेव्हा समजते तेव्हा आपल्याला मारणार आहेत, तेव्हा त्यांच्या तणावामुळे त्यांच्या शरीरात अनेक विकारांचा जन्म होतो. बापरे! हे अन्न जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्याही शरीरात विकार निर्माण होतात. Very good. मैदा. मैद्यापासून तयार झालेला प्रत्येक पदार्थ शरीरासाठी अपायकारक ठरतो. मैदा शरीरात जमा होतो, आपल्याला लठ्ठ बनवतो, म्हणून मैद्याचे पदार्थ खाऊ नका. कॉफी, चहा, विस्की, बियर आणि समोसे, तंबाखू, पान मसाला, गोड पदार्थ जे खाल ते विचारपूर्वक खा. कधीतरी असे पदार्थ खाणे ठीक आहे, पण रोज याचे सेवन शरीरासाठी हानिकारक असते. आणि अशाच प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.